मी माझ्यामध्ये सुधारणा घडवून आणेन.
लोकांना बोलण्याची व्यवस्थित झालं विषय मिटला, बाकीचं काय.
हा,
तर तेच वारंवार झालं तर पुन्हा
एक संधी आपण आता
संधी याच्या
गाव आपलं आहे ना.
त्यांनी
अगोदर ते
होणार नाही.
सांगितलं
गाव आपला आहे हो, पण कसं आहे माहिती आहे, त्यांनी बी त्या गोष्टी आता त्यांचं रिटायरमेंट वर्ष दीड वर्ष आपल्याला काय त्यांच्या पोटावर थोडीच पाय द्यायचं, बरोबर आहे की
नाही
तुम्ही किती चांगला विचार करताय बाबा,
आम्ही काय म्हणतो तुम्हाला, तुम्हाला काय करायचंय, रुग्णांची सेवा तेवढीच करा ना.
तेवढंच करायची होत नसेल तर.
नाही नाही साहेब, मी बी तुम्हाला मधीने म्हणलो, आत्ता म्हणतो
हा
त्यांना विचारतो ना.
ही आहे म्हणून कायदेशीर लढा चालू आहे. ह्यांच्या बाकीच्या भावावर तुमचं युद्ध पेटलं असतं का?
मग काय म्हटलं हा कोणी ऐकलं असं?
तुमचं पुन्हा पलीकडेच भांडण मिटलं असतं. भाऊ बरोबर आहे का?
जर समजा पाटील सरची ड्युटी आहे, एमर्जन्सी एका दिवस तुम्ही ऍडजस्ट करा, असते एमर्जन्सी, पण माझे बाहेर प्रायव्हेट पेशंट तपासायचेत म्हणून तुम्ही जर ती ऍडजस्ट करीत असाल तर तेवढं टाळा, बरोबर आहे का?
बरोबर बरोबर. हा, आम्ही काळजी घेतो पाटील साहेब.
की घेऊ.
दुसरी गोष्ट, संध्याकाळी असते थकलेले असते सगळे, समजा एखादा आराम करा, कमीत कमी तिथं सांगा की व्यवस्थित फक्त बोला. आणि तुम्ही बाकीच्या विषयी आमची अजिबात तक्रार नाही, ना कुठल्या नर्स विषय आहे, ना ब्रदर विषय आहे, ना
म्हणजे म्हणजे पेश पेशंट अटेंड करण्याबद्दल घेऊ म्हणायचं, पेशंट अटेंड करावं
बस फक्त त्यांना चांगलं बोला,
आणि व्यवस्थित
व्यवस्थित.
व्यवस्थित बोला.
बोलायला पाहिजे, आडवं बोलायचं नाही.
काय नाही हो का, आम्हाला माहिती आहे तुमच्याकडे पुरवठा कमी आहे, सगळ्या गोष्टी आहेत, एखादं मेडिसिन बाहेरून सांगते बी आम्ही त्या, पण तुम्ही रक्त लघवी तपास आहे बाहेर, औषध बाहेर,
एक मीटिंग घेतो आता मी लगेच, मीटिंग घेऊन घेतो.
ठीक आहे ना, आता हे झालं, आता त्यांनी शब्द दिलाय
ह्या गोष्टी नको पाहिजेत ना, बरोबर आहे का नाही?
नाही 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 ते तसं नाही
संजय.
बरं तुम्ही बोलण्याच्या पद्धतीने बोला कसं, तुमचं आणि माझं काय वैर नाही का, एक करावर भांडण नाही का सांगाय का?
आपलं. नाही,
तुम्ही मी शेजारी खरकट माझ्या दारात येतं
साहेबाकडे द्या ना.
मी म्हणतो ना, आता आपली मैत्री जास्त पक्की होईल.
हा
होईल हो, पण तसं राहावर पक्की व्हायला,
हो, आता तुम्ही
राहणार राहणार
जर तुम्ही नाहीच राहिल्यावर तर पुन्हा अजून
बघा.
राहणार
तुम्ही तुमच्या
घट्ट दुश्मनीच होत चालती,
हा,
बोलण्यामध्ये सुधारणा झाली की
बरोबर आहे का नाही?
राहणार.
सगळं चांगलं होतंय, तुम्ही लक्षात घ्या.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
आणि आम्ही शक्यतो बाहेर देत नाही.
सगळं फक्त आपल्या बोलण्यामुळे तुमच्या घोटाळे व्हायले.
आणि कसं आहे बघा, पेशंटला आपण काउन्सिलिंग करून सांगितलं
हम्म, द्या ना.
या.
तुमचं गरजेचं आहे, बाहेर
का सत्कार केला आपल्या कळंबच्या लोकांनी, चांगल्याला चांगलंच आहे
नाही नाही, चांगलं
चांगलंच
ना.
केलं चांगलं, जाणीवपूर्वक त्रास पण देत
करतात. हो,
हा
नाही.
किती मोठी बातमी झाली तुझी.
किती झाली मला सांग.
हो,
आज मी त्यांच्याविषयी इथं लिहिलं तर ती मलाच थोडस वाईट वाटलं की त्या महिलेने एवढं इमानदारीने काम केलं.
तुम्ही गोडवा प्यारा आम्ही एक मोत्याची अंगठी बनवून प्युअर मोती चांदीचे.
प्रामाणिकपणा प्रामाणिकपणे आपण कौतुक करायच पाहिजे ना.
बरं सर, तुम्ही आम्ही आल्यावर, ओ पाटील सर, तुम्ही आम्हाला आल्यावर म्हणता सर नेते चहा घेऊ, झालं, आम्ही तेवढ्यातच खुश आहेत घेऊ, आम्ही तर नेते नाहीत.
आता हक्कानं तुम्हाला एक सांगतो, ही पाच बोट आहे ती एक सारखी नाही, एकाला एकाला कंपॅरिझन मी नका करू, थोडा बहुत असणार, थोडं जमतेच ना, आता
पण त्या स्वभावात बदल होणं बी गरजेचं आहे ना,
आचार्य करतो
नाही
दिला
पण ते
बोलले,
नाही
ना शब्द.
बदलच होई नाही ना,
साहेब, काय माहितीये का, ड्युटी करायची म्हणल्यावर बदल
करतो बोलले ते
बरोबर आहे का?
करायलाच पाहिजे.
नाही करायचा शब्द दिलाय का?
हो हो, दिला दिला म्हणजे दिला.
आणि यानंतर जर झालं सर तर मनातल्या ज्या गोष्टी ज्या आहेत
हो का? बरं का, ऐकून घ्या ना, ऐकून घ्या ना.
नाही,
एक वेळेस अधिवेशन झालं की अधिवेशन संपलं की माझी बदली केजला होऊन जाईल.
नाही नाही संदीप भाया, ह्यांनी ऑलरेडी ह्यांनी ऑलरेडी एक महिन्याची रजा टाकलेली आहे.
सर झाल्यावर आनंदच आहे हो सर.
काय हा, तुम्ही केजला बी गेले तरी बी बदलच राहू दे ना, तिथे गेल्यावर अजून तिथे भांडणं करायचे काय?
आम्हाला कुठं तुमच्यासोबत भांडणं करीत बसायचंय? बदल राव तिथं गेल्यावर काय बदल करायचा नाही असं आहे का?
तिथं बी गेले तरी शांतच राहा, कुठं बी गेले तर काय.
तिथे गेलं शांत केस लागेल तर राहा, इतर राहिलं शांत राहा.
आणि आपल्या वैयक्तिक लाईफसाठी महत्वाचं आहे ना शांत.
नाही बी गेलं चलतंय, पण इथे शांत राहा आमच्यासोबत.
आणि ते तुम्हाला बी चांगलं आहे.
होय, नाही गेलं चलतंय, आमच्या शांत राहा.
हा लांबतर शेतीनं सांगितलेलं एक काम करू द्या, ह्याचा खडाच आणखी
चांदीच्या अंगठीत मोत्याचा खडा घालून करंगळीत लावा, स्वभाव शांत होतोय.
करंगळीत करंगळीत घालायचे.
ही जिवंत अनुभव आहे.
जिभेवर साखर, डोक्यावर बर्फ ठेवून हा, जिभेवर
नसते डिस्कस.
सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे.
साखर, डोक्यावर बर्फ, डोक्यावर बर्फ फार महत्वाचं.
कुठं तुम्हाला काय आम्ही तर राहायचंय काय, बरोबर आहे.
पाटील साहेब, दे, दे.
हात द्या, फोटो काढा फक्त
द्या. फोटो घ्या. नाही, नाही.
अरे ते घ्या ना.
बस ते या बाबा
या पाटील साहेब. असं- असं आहे की.
खाली बसा, खाली बसा.
ते हातात धरा.
आम्हाला दोघांना
ठीक आहे, ठीक आहे.
आता गुढी वाढ
नाही नाही एक बस झाले, राहू दे, असं राहू दे, असं
आ, दोन असं कसं घेता येईल?
मुंदडा साहेबाला घ्या या ना.
तुम्ही घ्या ना.
नाही नाही राहू दे.
नाही नाही राहू दे.
आता तोंडाला तर लावा.
थोडं थोडं अरे एक एक गोष्ट
घ्या प्या की अर्ध
पिऊन नका, हॉटेलला
Thank you.
मान ठेवला आमच्या अध्यक्षांचा सगळ्यांनी. आणि तुम्ही पाहिले सर किती आहेत कळंबची जनता आमची खूप प्रेमळ आहे हो.
मला माहिती नाही आता, मी आता आल्यापासून पाहतच नाही.
नाही नाही, कुठं सगळ्याला कोणालाच
बरं कालपासून आहेत
कसं आहे
त्रास नाही.
ना, कालपासून अध्यक्ष आहेत आमचे, घरचे आहेत, मित्र कंपनी, काय यांना काही काम नाही ती काय
त्यांना प्रेम आहेत मला माहिती आहे.
पोलीस.
म्हणलं म्हणूनच म्हणाले ना. मग मला सांगा माणूस शांत बसाल का पाटील?
मी काय म्हणतो ऐकून घ्या. होऊ दे एकदा पाण्याचं पाणी. कोण म्हणलं तुम्हाला पोलीस स्टेशनला घेऊन?
आता ते आपण बसणार आहोत ना
हो
हा, त्या दिवशी
आता
आपल्या टायमाला बोलू. हा
पुढच्या ह्याच्यात जेव्हा बसायचंय तेव्हा तेव्हा चर्चा करू.
नाही नाही, हे बघा, सत्य बाहेर आलं पाहिजे.
आता जी म्हणलं त्याच्यावर भांडायचं का
कोणत्या
नाही, ठीक आहे.
आपल्याला?
ना कोणत्या कारणानं सत्य बाहेर आलंच पाहिजे.
आणि ते सत्य बाहेर यायला त्याला कारणीभूत फक्त केंद्रे सर असते, हे मी त्यांना शंभर टक्के सांगतो.
हो
हा, ठीक आहे सर, आपण सोबत घेऊया ना.
ते हा, ती जेव्हा आपण बसतो त्या टायमाला
आपण बसणार ना तेव्हा
मला वाटतंय
या सगळ्या विषय काढा.
केंद्र सर आपण
एखाद्या वेळेस पाणीचं पाणी झालंच पाहिजे.
हा ते महत्वाचं आहे.
होईल होईल काय तर होईल ते
आलं का लक्षात?
चला वीस तारखेला बसायचं आता.
चल,
हा
वीस तारखेला.
ते त्या टायमाला बसल्यावर चर्चा करा.
हो मुंदडा साहेब, तिथे नियोजन तुम्ही करायचं
हा
करू करू
आणि आपण ते मार्ग मार्ग काढायचा.
एका वेळेस मी सगळ्यात बोलतो म्हणजे ते
ओके.
तुमच्याच केबिनला लावलं
नाहीच.
सांगा ना सर.
हो का?
बरं
आम्ही सांगतो तुमच्या सामाजिक भावनेतनं मान्य केलेल्या सगळ्या मागण्या मागणी म्हणजे काय मार्गी लावण्यासाठी ती प्रयत्न करणार असं पत्र द्यायले आणि ह्यांनी एक महिन्याची रजा टाकलेली आहे.
मार्गी लावण्यात
ही अधिकृत बाब झाली. आता अनाधिकृत म्हणजे जी काही मी केलंय ते येत्या वीस तारखेला ह्यांच्या प्रतिष्ठापनेला आमदार साहेब येणार आहेत. तुम्ही बी माझ्या शब्दाची इज्जत ठेवा. आमदार साहेब तुम्ही आणि ही तिघजण बसून काय घडलं, काय आत्ता भूतकाळ काय होता, वर्तमान काळ काय आणि भविष्यकाळ काय याच्यावर चर्चा करून जी काय तुमचा मार्ग निघेल त्याच्यानंतर बाकीच्या घडामोडी वाढतील.
मार्ग
मला मान्य आहे, तुम्हाला मान्य आहे का?
आता अध्यक्ष म्हणल्यावर
मी असा मापाच्या बाहेर नाहीच.
अहो, तुम्ही लय मापाच्या बाहेर आहेत म्हणून तर इथं येळ आली.
झालं, त्यांनी कबूल केलंय.
हो सर, त्यांनी चुका
ठीक आहे, हे दोन पुढं
बोलल्यावर पण कबूल केलं.
स्वीकारल्यात.
चुका झाल्यात म्हणून
सांगा सांगा.
आपला विषय सांगा.
बसाय, त्यांचं माझं काय वैर आहे काय थोडं?
नाही, तुम्ही बोला. मुंदडा साहेब, तुम्ही बोला.
सरांचा आपला विषय.
मी मध्ये डेप्युटेशनला होतो अ, तेरला जवळपास आठ ते नऊ महिने. वापस आल्यावर अ, त्यावेळेस त्यांच्या काही तक्रारी बाहेरून औषध लिहून देण्यामुळे, तर ते मला लिहून दिलं मी इथून पुढे बाहेर लिहून देणार नाही म्हणून. तरीसुद्धा माझ्या म्हणण्यामुळे जर समजा कोणी दुखावलं गेलं असेल तर इथून पुढं मी माझ्यामध्ये सुधारणा घडवून आहे.
लोकांना बोलण्याची व्यवस्थित झाला विषय मिटला, बाकीचं काय.
हां,
तर तेच वारंवार झालं तर पुन्हा
एक संधी आपण
म्हणता सर नेते चहा घे झाला आम्ही तेवढं
स्टेशनला बसलो होतो.
जिभेवर साखर डोक्यावर बर्फ ठेवून
हा, जिभेवर साखर, डोक्यावर बर्फ, डोक्यावर बर्फ, फार महत्वाचं.
कुठं तुम्हाला काय आम्ही तर राहायचंय काय, बरोबर आहे.
पाटील सर, देऊ का?
सध्या फोटो काढा फक्त ते.
फोटो घ्या बरं.
आहे नाही
हा कसं कसं आहे ते
अरे ते घ्या ना.
हा, बोला.
ये बाबा.
नाही नाही असं असं
या पाटील साहेब.
हॅलो.
घेतो.
खाली बसा, खाली बसा.
आणि बस.
बघा बघा
नाही नाही
दे हातात
आम्हाला दोघांना राहू दे का?
हा.
तुमच्याकडे दुसरा घ्या सर.
ठीक आहे, ठीक आहे.
गोडी वाढली.
नाही नाही, एक बाद झालं, राहू दे, असंच राहू दे, असं
आ, दोन वेळा असला कसं घेता येईल?
दोन कशाला? मुंदडा साहेबाला या.
तुम्ही घ्या ना.
नाही नाही, ठीक आहे.
नाही नाही,
काढा फोटो.
आता तोंडाला तरी लावा.
थोडं थोडं लाव.
घ्या प्या की अर्धा तर आहे.
अरे एक एक गोष्ट
प्या प्या प्यायला भान ते.
नुसतं पिऊ नका, हॉटेल लावा नुसतं.
प्या, एक गोष्ट एक घ्या, एक गोष्ट प्या. Thank you,
धर्माधिकारी सरचा मान ठेवला आमच्या अध्यक्षांचा सगळ्यांनी.
thank you sir.
आणि तुम्ही पाहिले सर किती आहेत कळंबची जनता आमची खूप प्रेमळ आहे हो.
बरोबर आहे.